परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? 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 कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा पाय लागू का तुमच्या? पाया लागू? पाया लागू का? हे परवानगी हे रद्द झालं तर
आपण साहेब लोकप्रतिनिधी.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक दोन मिनिट.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण साहेब शांत व्हा.
काय शांत व्हायचं? धुंगणावर लाता. तुम्ही कायदा तोडत आहे पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा? भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी. परवानगी वाचा ना. कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना.
मी आपल्याला काय सांगतो?
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता पाणी घ्या.
पाणी
पाणी घ्या, जरा शांत व्हा.
परवानगी भेटली ना आम्हाला. परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
आपण मला बोलू द्या.
तुम्ही कायदा, संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
साहेब.
तुम्ही संविधान, आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब. राहण्याचं काहीच राहिलं नाही इथं. लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
थोडं मागे या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता? तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणा ना आम्हाला, ते विनंती करेन ना.
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमात.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य तर आमची नाही का दादा? दादा, आम्ही उभा आहे ना दादा. दादा, आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो.
भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
एक बदली घेऊन हो तुमची. फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो?
बदली हा
पाया पाया पडा रे सगळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.